अकोटमधील नाफेडच्या सोयाबीन खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांकडून लाच मागणाऱ्या ग्रेडरचा प्रकार उघड झाला आहे. धक्कादायक म्हणजे हा ग्रेडर नाफेडने नियुक्तच न केल्याची माहिती समोर आली असून संबंधित आरोपी सध्या फरार आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीतील नाफेडच्या सोयाबीन खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची उघड लूट सुरू असल्याचा गंभीर प्रकार दहा डिसेंबर रोजी समोर आला. नाफेडकडून नियुक्त असल्याचे सांगणारा ग्रेडर आरुष पटेल शेतकऱ्यांकडून प्रति वाहन पाच हजार रुपयांची मागणी करत असल्याचा आरोप करण्यात आला. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसने याबाबत थेट आरोप करत स्टिंग ऑपरेशन केले. या स्टिंगमध्ये ग्रेडर शेतकऱ्यांकडून पैसे मागत असल्याचे स्पष्टपणे कॅमेऱ्यात कैद झाले. पैसे न दिल्यास माल नाकारणे, प्रतवारी कमी करणे असे प्रकार तो करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या प्रकरणाला धक्कादायक वळण तेव्हा मिळाले जेव्हा नाफेडने स्पष्ट केले की सदर ग्रेडरची नियुक्तीच करण्यात आलेली नाही. नाफेडने ग्रेडर नियुक्तीसाठी एन सी एम एल या कंपनीला कंत्राट दिले असून त्या कंपनीनेही आरुष पटेल हा आमचा कर्मचारी नसल्याचे स्पष्ट केले आहे. या प्रकरणाची माहिती अकोट पोलिसांना देण्यात आली असून दोन दिवस शेतकऱ्यांकडून लाखोंची रक्कम उकळणारा तोतया ग्रेडर आरुष पटेल सध्या फरार आहे. या प्रकरणात नाफेडमधील काही कर्मचाऱ्यांचा सहभाग असण्याचीही शंका राष्ट्रवादी युवक काँग्रेसने व्यक्त केली आहे.
आपल्या इथे सोयाबीनची नाफेड मार्फत खरेदी चालू होती. त्या खरेदीमध्ये जो ग्रेडर आहे नाफेडचा, तो शेतकऱ्याजवळून पैशाची मागणी करत होता. प्र प्रत्येक वाहनाचे पाच हजार रुपये मागत होता. त्याचा आम्ही व्हिडिओ काढला. व्हिडिओ काढल्यानंतर त्याला विचारणा केली तर तो उडवाउडवीचे उत्तरं देऊ लागला. तर त्याची आम्ही रीतसर तक्रार केली. त्याचा आमच्याजवळ व्हिडिओ पण आहे पैसे मागण्याचा. त्याची तक्रार केली. तो इथून अधिकारी तो काढण्यात आला. अधिकारी काढल्यानंतर आज त्यांचे वरिष्ठ अधिकारी आले नाफेडचे. त्यांना विचारणा केली तर त्यांचं म्हणणं असं आलं की बुवा हा आमचा ग्रेडरच नाही आहे. ज्यांनी माल घेतला आजपर्यंत आतापर्यंत शेतकऱ्याचा, तो आमचा ग्रेडरच नाही आहे. म्हणजे हा शेतकऱ्यासोबत किती मोठा फ्रॉड झालेला आहे. हे एक शोकांतिका आहे. याच्या मागं कोण आहे नेमकं, हे कोणाच्या आशीर्वादाने झालं आणि हे ज्यांनी केलं त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, एवढीच आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.